आज maheratlashevatchadivas, उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या आणि त्याचीच ही सगळी तयारी चालू आहे. कारण कोणतीच मुलगी माहेरातून निघताना रिकाम्या हाताने जात नाही. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले व्लॉग येत नाही आहे. मी प्रयत्न करते आहे म्हणजे व्लॉग कंटिन्यू करायचा, पण मग काही कारणास्तव माझे व्लॉग लेट होतात. म्हणजे भरपूर सारी धावपळ वगैरे होत असते आणि भरपूर अजूनही कारणं असतात. तर हा व्लॉग तुम्हाला थोडा लेट बघायला मिळेल, थोडा म्हणण्यापेक्षा भरपूर सारा लेट बघायला मिळेल. पण maherchavlog होता, शूट केलेला होता आणि बरेच दिवस झाले गॅलरीमध्ये पडलेला होता, फक्त व्हॉइस ओव्हर वगैरे करायचं बाकी होतं. तर म्हटलं चला व्हिडिओ अपलोड करूया आणि तुमच्याबरोबर थोड्याशा माहेरातल्या आठवणी पण शेअर करूया. तर सकाळी सकाळी निघायचं होतं, कारण माहेरातल्या आता सुट्ट्या संपल्या, मुलांची स्कूल वगैरे चालू होणार आहे. तर आमरस खाण्यासाठी आम्ही माहेरी आलो होतो, दोघी बहिणी आलो होतो. म्हणजे योगायोगानेच आम्ही सोबत येतो, असं आम्हाला प्रत्येक वेळेला सोबत यायला नाही भेटत. तर यावेळी आलो होतो आणि बहीण अगोदरच गेली 2-3 दिवसापूर्वी. आम्ही बरेच दिवस थांबलो, आठ एक दिवस आम्ही थांबलो. त्यानंतर मग मुलांची तर इच्छा नव्हती निघायची, पण काय करणार, स्कूल चालू होणार आहे तर त्यामुळं निघालो. आणि आमरसाने आपणच नाही तर माशा वगैरे या सगळ्याच पाहुणे आलेले असतात, तर त्यामुळं थोडंसं भरपूर साऱ्या माशा पण झालेल्या आहेत, तर ते इग्नोर करा. आणि शेतामध्ये म्हटलं की गाई म्हशी शेण वगैरे असतं, तर त्यामुळं माशा वगैरे येतातच. आणि आईने हे सगळं भरलेलं आहे, कारण आईला आणि वडिलांना असं वाटत असतं, माझेच काय प्रत्येकाच्या आईवडिलांना हेच वाटत असतं की आपली मुलगी निघताना आपल्याकडे जे काही आहे, डाळी असतील, कडधान्य असतील किंवा फळं असतील, भाज्या असतील, जे काही असेल त्यातून थोडं थोडं का होईना ते आपल्या मुलींना देण्याचा प्रयत्न करत असतात. आणि तसंच माझंही आहे. आम्हाला सकाळी निघायचं असलं की आईची ही सगळी धावपळ असते आणि माझ्याकडे काम असतं चहा वगैरे बनवायचं, थोडंफार काही कामात थोडीफार मदत करायची आणि घाई असते सकाळी लवकर आवरून निघायची, तर त्यामुळं मग थोडेफार कामात मदत करत असते. इतर वेळेला तर काही नाही. आणि इथं आईने दूध पण ओतून ठेवायला लावलं थंड होण्यासाठी, कारण दूध म्हणजे त्याचं सकाळी दूध घालायला द्यायच्या अगोदरच तिने आठवण दिलेली असते की आज थोडं दूध घरी जास्त राहू द्या. असंही त्यांचं 2-1 लिटर दूध असतं, पण मग आम्ही निघायचं म्हटलं की आम्हाला अर्धा एक लिटर दूध का होईना पण ती देत असते. आणि त्यासाठी मग ती अगोदरच सांगून ठेवते की आज दूध घरी जास्त राहू द्या. दूध तापून वगैरे ठेवलं, त्यानंतर चहा बनवला, चहा दिला. म्हणजे माहेरात भरपूर <clears throat> वेळा चहा पिणं चालूच असतं, तर चहा वगैरे दिला. त्यानंतर दूध थंड होण्यासाठी ठेवलं, कारण बॉटलमध्ये न्यायचं, तर त्यामुळं मग थंड होण्यासाठी ठेवलं. आईने सगळ्या डाळी वगैरे भरल्या, त्या मी मग पिशवीमध्ये भरून ठेवल्या. त्यानंतर थोडंसं मग कांद्याचं बी घेतलं आहे, कारण केस गळतीवर हे म्हणजे चांगलं काम करतं. तर तेलामध्ये टाकण्यासाठी मग मी ते कांद्याचं बी घेतलेलं आहे. त्यानंतर मग भाजी बनवायची होती, कारण वहिनीला पण कपडे वगैरे धुवायचे होते, तिचं काम चाललं होतं. तर मग तोपर्यंत मी भाजी वगैरे बनवली. त्यानंतर मग आलेली आहे शेतात, कारण आईचं चाललं होतं थोडाफार असेल भाजीपाला गवार वगैरे तर तुला घेऊन ये. तर आलेली आहे शेतात. त्यानंतर मग वडील इथं गिन्नी गवत घेण्यासाठी आलेले होते, म्हणजे <clears throat> गाईंला. तर ते गिन्नी गवत कापत होते. त्यानंतर मग मी आले भाजीपाला घेण्यासाठी, गवार वगैरे होती, दोडके वगैरे. तर आईचं चाललं होतं जाय आणि मी रितू आणि हे भावाचा मुलगा, तर मी आले की मग ते आमच्या मागे मागेच असतात जोपर्यंत आम्ही तिथं आहोत. तर म्हणजे मामाच्या मुलाचं आणि आत्याच्या मुलाचं चांगलं जमतं, तर त्यांना सोबतच लागतं. आणि मी आले की तिथं ते येऊन बसतात. आणि थोडंसं मग मी त्याला विचारत होते की चलतो की आमच्यासोबत, तर त्याला वाटायचं यावं पण आणि नंतर मग नको पण, कारण तो अजून असं म्हणजे कुठं राहिलेला नाही, तर त्यामुळं. आणि त्याची असे नाटकं चालू असतात, तुम्ही बघू शकता. मुद्दामूनच त्याचं तोंड असं उगाचच विचित्र करायचं असं. तर आणि त्याने बघितलं होतं की रितू व्हिडिओ घेते, तर त्यामुळं मग तो जास्तच नाटकं करत होता. तर त्यानंतर मग गवार वगैरे तोडून आणली आणि थोडेसे दोडके सापडले. तर बऱ्यापैकी दोडक्याची वेल खराब झालेली, तर त्यामुळं दोडके काही जास्त सापडले नाही. त्यानंतर आले, पिशवी वगैरे भरली आणि नंतर मग तयारी केली. तर साडी ही म्हणजे वडिलांनी घेतलेली आहे, अंबारासाला आलो म्हणून दोघी बहिणींना. तर आम्ही गेलो होतो, आमच्याच हाताने घेतलेली. आणि तिचं ब्लाऊज वगैरे काही शिवलेलं नाही आहे, तर सध्या तशीच नेसून जाणार आहे. कारण माहेरातून निघताना आईला असं वाटत असतं की अगं माहेरचं जे काही आहे तर ते तुम्ही नेसून जाण्याचा प्रयत्न करा. मी ड्रेस घ्यायचा अगोदर माझा विचार होता, नंतर म्हटलं नको, साड्या पण बऱ्या असतात, कारण ड्रेस तर होऊन जातात भरपूर सारे, पण साड्या मग राहत नाही असं काही कार्यक्रमाला वगैरे. तर म्हटलं चला साडीच घेऊ. आणि दोघी बहिणींनी पण आम्ही सेमच साडी घेतली, फक्त कलर वेगळा घेतलेला आहे. त्यानंतर माझी आवरायची इथं म्हणजे धावपळ चालू आहे. तर रितूची पण तयारी बाकी आहे, साडी वगैरे नेसली आणि ब्लाऊज तर वेगळा आहे, कारण अजून ब्लाऊज वगैरे शिवलेलं नाही. तर बघू आता कधी शिवणं होतं. आणि बऱ्यापैकी साड्या माझ्या अशाच पडलेल्या आहे कपाटामध्ये, ब्लाऊज वगैरे न शिवता. त्यानंतर वेणी वगैरे घातली आणि भरपूर सारे केस माझे पण गळतात ते. आणि गावाकडे अशा पद्धतीचे घरं असतात आणि असा सगळा पसारा वगैरे असतो. त्यानंतर मग मी रेडी झाले आणि इथं रितूचे पण केस विंचरायचे बाकी होते, तर तिचे पण केस वगैरे विंचरून दिले. आणि आमची रितू नाराज होती, कारण तिला अजून पण निघायचं नव्हतं. तिला अजून पण असं वाटत होतं की थोड्या दिवस राहावं. तर त्यामुळं मग तिचा थोडासा म्हणजे चेहरा उतरलेला होता. आणि माझ्या मुलांचं असंच असतं, जेव्हा पण मला माहेरातून निघायचं असतं तर त्यांचा चेहरा बघण्यासारखा असतो, त्यांचा म्हणजे मूडच नसतो निघायचा. तर त्यामुळं थोडासा तिचा चेहरा उतरला आहे. त्यानंतर मग पिशव्या वगैरे सगळ्या भरल्या, रेडी झाले. आणि आईच्या लक्षात आलं की अगं शेंगा न्यायच्या राहिलेल्या, तर एवढ्या पिशव्या भरल्या, 2 पिशव्या भरल्या तरी पण तिचं अजून होतंच की शेंगा राहिल्या, शेंगा पण घेऊन जा.
कारण घरी जाताना डायरेक्ट रिक्षा करून घेऊन जाता येईल आणि राहिल्या की मग परत नेणं होत नाही. तर त्यामुळं मग तिचं चाललं की शेंगा पण घेऊन जा, तर त्यामुळं मग शेंगा वगैरे भरलेल्या आहे. आणि वडील अगोदर मला सोडायला जातील, कारण एवढं सगळं गाडीवर एक वेळेला जाणार नाही, कारण अजून एक गाडी ती घरी नव्हती, तर त्यामुळं मग आणि भाऊ पण घरी नव्हता मोठा, तर त्यामुळं मग वडील एकटेच होते. मग मला ते सोडायला आले अगोदर. त्यानंतर मग पुन्हा मुलांना घ्यायला गेले आणि एक पिशवी पण मागच होती. मी दोन पिशव्या घेऊन सोबत आले, बॅग आणि शेंगाची गोणी वगैरे घेऊन आले. त्यानंतर मग मुलांना याच्या अगोदर बस आली, पण मग मनमाड होती ती आणि मुलं आलेले नव्हते, तर त्यामुळं मग मला बस पकडता आली नाही. त्यामुळं मग थोडा वेळ वाट बघितली. थोडा वेळ म्हणता म्हणता मग खूपच उशीर झाला, कारण नंतर मग बस येता येईना. त्यानंतर मग मुलं आले आणि ते पण म्हणजे बसून बसून बोर झाले. आणि इथं तर भरपूर म्हणजे आता खूपच चेंजेस झालेत बऱ्यापैकी, कारण हा रोड पण आता नवीन झालेला आहे 2-3 वर्षापूर्वी, अगोदर असा नव्हता. आणि रितू आणि प्रजू पण आले, त्यानंतर ते पण बसले आणि म्हणजे गाडीची वाट पाहत होते, कारण असं रस्त्यावर बसून म्हटलं की मला तर खूप बोर होतं. भरपूर वेळ झाला, 1-2 बस गेली, त्यानंतर मग फायनली बस आली आणि आम्ही बसमध्ये बसलो आणि शीट पण भेटली, कारण कधी कधी म्हणजे सुट्ट्यांमध्ये म्हटलं की उभ्यानेच प्रवास करावा लागतो, तर यावेळी शीट पण भेटलेली आहे. आणि त्यानंतर मग म्हणजे आम्ही आलो, त्यानंतर मग बस स्टँडवरती उतरलो आणि मग रिक्षा करून आणि आलो, कारण भरपूर सारं सामान होतं, पिशव्या होत्या, जड होत्या. तर आणि अजून पण कोणीतरी येणार आहे, तर एक्साइटमेंटमध्ये मग आम्ही होतो. आणि इथं रिक्षा थांबवली, तर इथं आलेले आहे रितूचे पप्पा, कारण फौजींना अचानकच सुट्टी भेटली आणि त्याच कारणाने मग आम्ही माहेरातून पण अचानकच निघालो, कारण त्यांच्या सुट्टीचं माहिती नव्हतं, कारण आत्ताच गेलेले होते, कारण त्यांच्या सुट्ट्या कॅन्सल झालेल्या होत्या. त्यानंतर मग ते पण आले आणि त्यांचा आणि आमचा वेळ एकच झाला. आम्ही पण त्याच वेळेला आलो म्हणजे माहेरावरून, आणि ते पण त्याच वेळेला तिथं उतरले फाट्यावरती. त्यानंतर मग त्यांना म्हटलं थोडा वेळ थांबा, आम्ही येतोय, कारण ते आमच्या थोडेसे अगोदर आलेले होते. आणि त्यानंतर मग सोबतच रिक्षामध्ये आलो आणि घरी आलो की सगळं किचनवरती तुम्ही बघू शकता, सगळं घर वगैरे सगळं बंद असतं, तरी पण धूळ वगैरे साचलेली असते. आता एवढं सगळं आवरायचं आहे आणि हे तर मस्त सगळे बसले तर आरामात, पण मला बसता येणार नाही, कारण मला सगळं आवरायचं आहे आणि उद्या पुन्हा आम्हाला निघायचं आहे बाहेर, तर त्यामुळं मग आम्हाला हे सगळं आवरायचं आहे. तर चला मी हे सगळं आवरते, साडी वगैरे आता चेंज करते आणि आता इथे आपल्या मूळ रूपात, कारण गाऊन घातल्याशिवाय काम वगैरे आवरणं होणार नाही. तर हे मला सगळे हसत होते व्हिडिओ काढते म्हणून. तर चला बाय बाय, व्हिडिओ आवडला.